Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. साडी नेसल्यावर प्रत्येक महिलेचे रूप खुलून दिसते आणि साध्या साडीलाही वेगवेगळ्या प्रकारे मॉडर्न टच देता येतो आणि बाजारात साड्यांसोबत विविध रंगाचे रेडीमेड कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा पाहायला मिळतात.
ते.
वयाची चाळीशी ओलांडली की सगळ्याच महिलांना साडी निवडणं कठीण जातं. जर आपली ही चाळीशी उलटून गेली असेल तर बॉलिवूड अभिनेत्रींच्या काही साड्या पाहूयात, ज्यामुळे आपला लुक खुलून दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच साड्यांचे पॅटर्न पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ऑम्ब्रे साड्या खूपच fashion मध्ये आहे. या साड्यांमध्ये टू कलर शेड असल्यामुळे या साड्या खूपच आकर्षक दिसतात.
तात.
जर तुमचं वय चाळीस पेक्षा जास्त असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या ऑम्ब्रे साड्या नक्कीच ट्राय करू शकता, खूपच सुंदर दिसेल. त्यानंतर ही मस्टर्ड येलो कलरमध्ये डिझायनर साडी. तुमचं वय जर चाळीस पेक्षा जास्त असेल तर बॉलिवूड अभिनेत्री रवीना टंडनचा mustard yellow tied sari look try करू शकतो, ज्यामध्ये आपण सुंदर दिसू. त्यानंतर तिसऱ्या नंबरवर आहे सिल्वर सिक्वेन्स साडी. अभिनेत्री करीना कपूरचा सुंदर सिक्वेन्स साडी लुक देखील ट्राय करू शकता. सिक्वेन्स साडीला तुम्ही रिसेप्शन, पार्टी फंक्शनसाठी सुद्धा ट्राय करू शकता आणि सिल्वर सिक्वेन्स साडी खूपच रॉयल दिसते, ज्यामुळे कोणत्याही कार्यक्रमात आपण सगळ्यात वेगळे दिसू शकतो. त्यानंतर चौथ्या नंबरवर आहे ब्ल्यू कलरची लेहरिया साडी. सुस्मिता सेनची सुंदर निळ्या रंगाची लाईन साडी सुद्धा नेसू शकतो.
तो.
ही साडी आपल्याला सुंदर आणि साधा लुक देईल. तुम्ही जर चाळीस पेक्षा जास्त असाल तर तुम्ही अशा प्रकारची लेहरिया साडी सुद्धा ट्राय करू शकता.
ता.
पाचव्या नंबरवर आहे off white sari. Off white gold बॉर्डरची साडी आणि त्याला शोभतील अशा प्रकारची ज्वेलरी सुद्धा आपण ट्राय करू शकतो.
तो.
अशा एक्सेसरीजमुळे आपला लुक खुलून दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.